हॅलो, नमस्कार, राम राम.
हाय.
या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे आणि आज आम्ही आलोय
कास पठार.
अगदीच निसर्गाच्या सानिध्यात असलेली ही खूप सुंदर अशी जागा.
आणि आम्ही खूप दिवसापासून प्लॅन करत होतो. गेल्या वर्षी आम्ही प्रॉपर प्लॅन केला होता, पण तो काही कारणास्तव कॅन्सल झाला. आणि आमचा ग्रुप आहे खूप मोठा, 9-10 जण आहेत आम्ही.
ह्यावेळेस आम्ही 9 जण आहे, मागच्या वेळेसचे 6 जण होतो, ह्यावेळेस अजून 3-4 जण ऍड झाले. तर सो ऋषीश आणि सुजित दादा आमच्यात नवीन ऍड झालेत आणि बाकी 6 मेंबर कोल्हापूरच्या ट्रिप मधलेच आहेत.
सातारा हे महाराष्ट्राच्या पश्चिम भागात वसलेलं एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक शहर आहे. सात ताऱ्यांवर वसलेलं शहर म्हणून सुद्धा त्याला सातारा हे नाव मिळालं. जुन्या काळी शहराभोवती 7 डोंगरांच्या रांगा होत्या, त्यामुळे त्याला हे नाव पडलं.
आणि ही कासपटाच्या रांगेत थांबलेली आमची जनता सगळ्यात जास्त वैतागलेली आहे. काय म्हणा ऋषी दादा, ही सगळ्यात वैतागलेली आहे. कुठे गेले तिथपर्यंत आहेत मागचे. हा इकडे इकडे आमचा दुसरा इकडे इकडे हावाला सुजित दादा पण आहे. आणि ही खूप मोठी रांग, बसमध्ये बसायची जी रांग आहे त्याची अशी इथून पुढे खूप मोठी रांग आहे, जवळपास 100-150 लोक पुढे आहेत. तर बघूया कधी नंबर येतो त्यांना. ऑनलाईन तिकीट बुक करून येताय ना त्यावेळेस तुम्हाला बसनं इथं पार्किंग थोडंसं लांब आहे आणि मग बसमधून तुम्हाला गाडीतून जायचं आहे, तर ही त्यासाठीची रांग आहे. लॉटमध्ये लोकांना बसमध्ये बसून तिकडे नेतात, सो त्याचीच ही रांग आहे. आज विकेंड असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे, तर बघूया मी बसमध्ये बसताना असं पण दाखवतो पुढे, ठीक आहे. तर आम्ही तोपर्यंत थोडा टाइमपास करायचा म्हणून एक कप चहा तर झालाच पाहिजे थोडा.
सो कास पठारावरती एक आत्ता चहा घेतलेला होता. अच्छा, तर एकदम हळूमध्ये रिव्ह्यू देतो. चहा अगदी बकवास होता, चुकूनही पिऊ नका. जर विष आणि चहा दोन्हीमध्ये ऑप्शन असेल तर विष प्या, त्याचा तरी उपयोग आहे, चहाचा उपयोग नाही.
आणि 40 मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर बसमध्ये बसायच्या रांगेत इथपर्यंत पोहोचलोय.
कास पठार, ज्याला महाराष्ट्राचे Valley of Flowers सुद्धा म्हटलं जातं. हे पठार समुद्र सपाटीपासून 1200 मीटर उंचीवर आहे. दरवर्षी सप्टेंबर ते ऑक्टोबर या काळात संपूर्ण पठार मस्त रंगीबेरंगी फुलांनी फुलून जाते. इथे जवळपास 300 पेक्षा जास्त प्रकारचे वनस्पती आणि फुलं पाहायला मिळतात. त्यातल्या काही दुर्मिळच फुलं आणि वनस्पती फक्त इथेच आढळतात.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण येताना जेवढा रस्ता सुंदर आहे, खूप खूप छान अप्रतिम, तर थोडंसं वेळ काढून या की फक्त तुमच्या लॉटच्या आधी जर तुम्ही 1-2-3 तास आले तर तुम्ही रस्त्यात सुद्धा खूप छान फोटोग्राफी वगैरे करू शकता.
कास पठारावरून कसं वाटतंय?
एक नंबर झकास, किती सुंदर दिसतंय बघा वातावरण.
एकच नंबर, सगळीकडे बघावे तेवढी हिरवळ हिरवळ.
हा? ज्ञानेश्वरी ताई?
छान वाटतंय, वेगवेगळे फुलं पाहायला भेटतात.
छान अनुभव आहे कास पठारचा.
खूप वर्षांनी आलोय परत आणि यावेळेसचा थोडा वेगळा एक्सपिरियन्स आणि छान आहे, म्हणजे मस्त वाटतं.
खूप सुंदर कास पठार आलो, फर्स्ट टाइम आलेला आहे, त्यामुळं हे निसर्गरम्य वातावरण पाहण्यास खूपच अति सुंदरपणा आहे.
आणि हीच तीच टीम आहे जी आमची कोल्हापूरमध्ये पण सोबत होती.
हो.
सो आमचा सक्सेसफुली दुसरी ट्रिप, 3 लोक अजून नवीन ऍड झालेत आणि शेवटी आमचा सुजित दादा. सुजित दादा, कसं वाटतंय कास पठारवर येऊन?
सुंदर, अप्रतिम.
अप्रतिम. गुड दादा, गुड. चलो आता एक्सप्लोर करूया फुलं. आणि जसं मी मगाशी म्हणल्याप्रमाणे कास पठार खूप सुंदर अशी जागा आहे, अप्रतिम असे फुलं आहेत छोटे छोटे. तर तुम्ही काही शॉर्ट्स बघू शकता, आम्ही छान रेकॉर्ड केलेत त्या फुलांचे. तर गाईड काही उपलब्ध झाला नाही कारण खूप जास्त गर्दी आहे. आम्ही 11 ते 2चा स्लॉट बुक केला होता, तर पण गर्दी इतकी जास्त आहे की त्याच्यामुळे गाईड सगळे फुल झालेत. पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणू शकतो आपण, कारण तुमच्या रोजच्या ऑफिसच्या धकाधकीमधून जे तुम्ही टेन्शन फ्रस्ट्रेशन आहे ना, ते 5 मिनिटामध्ये असं गायब होऊन जाईल. सो नक्की व्हिजिट करा, खूप खूप छान आहे. आता दुपारचे 1 वाजलेत, पण वातावरण एवढं छान थंड आहे की अजिबात तुम्हाला असं ऊन वगैरे जाणवणार नाही. सो मला असं रिक्वेस्ट आहे तुम्हाला की प्लीज व्हिजिट द्या. आपल्या महाराष्ट्रात इतकं छान ठिकाण आहे आणि त्याला एवढं इंटरनॅशनल लेवलचा दर्जा भेटलेलं ठिकाण आहे. सो मला असं वाटतं की प्रत्येकानं आपल्या आधी जवळच्या प्लेसवरती व्हिजिट केली पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही कास पठारावरती येता त्यावेळेस तुम्हाला सगळीकडे ज्वालामुखीतून निर्माण झालेला खडक बघायला भेटतो. म्हणजे हा जो पर्वत आहे तो ज्वालामुखीतून निर्माण झाला आहे आणि ह्या दगड पूर्ण पाषाण असा वाटतो काळा काळा. तर तुम्ही हे बघू शकता, एकदम त्यावरचं स्ट्रक्चर वगैरे जे आहे ते पूर्ण काळसर आहे.
आणि आता आम्ही एका ठिकाणी चौकशी केली. सो आज गाईड नसल्यामुळे थोडंसं मिसमॅनेजमेंट आहे. तर आम्ही आता इकडे येलो कलरचे फुलं बघितले, बरोबर? हे खूप हां, तर ते बघितले.
ऍक्च्युली त्याला मिकी माऊसची फुलं म्हणतात असं मला माहिती आहे.
तर इथून आम्ही चाललोय आता. आम्ही तिथल्या ताईंना विचारलं तर ते म्हणले की तुम्हाला जर रंगीबेरंगी फुलं आणि तलाव पण बघायचं असेल तर ह्या डायरेक्शननं चला. आणि त्या आजी बरोबर सांगतायत. आजी म्हणतात की रस्त्यावर सगळीकडे कागद वगैरे पडलेत, त्या उचला. कचरेवाले पण बिचारे आपल्यासारखे माणूसच आहेत, दिवसभर किती उचलणार. कास पठारची ही छान सफर करून आम्ही निघालोय परतीच्या प्रवासाला.
बसमध्ये बसलोय आणि आम्ही आता रिटर्नच्या प्रवासाला निघालो.
आणि जाताना पण
Thoseghar धबधबा.
Thoseghar धबधबा बघूया. पोचलेत तर खरं, पार्किंग वगैरे लावली. So let's started. दुसरा स्पॉट हा Thoseghar waterfall आम्ही बघायला आलोय आणि आम्ही आत्ताच तिकीट्स काढले. तर 50 रुपीज इच असं तिकीट आहे. तर आम्ही 9 जण होतो. सुजित भाऊला काही तिकीट लागलं नाही, त्यामुळं 8 जणांचंच तिकीट घेतलं फक्त. सो बघूया आता आम्ही चाललोय मोठ्या धबधब्याकडे खाली. तर एन्व्हायरमेंट तर खूप सुंदर झालंय, कारण त्या साईडला थोडंसं ऊन आहे आणि ह्या साईडला जर बघितलं तर आत्ताच ढगाळ वातावरण झालंय, तर कधीही पाऊस पडू शकतो असं वातावरण आहे. आणि फोटोशूट तर ऑलवेज चालूच आहे. जवळपास सकाळपासून सगळ्यांचे जर फोटो काउंट करायचे झाले तर 2-2.5 हजार तर ह्यांनी फोटो आरामात काढले असतील.
त्यातले किती अपलोड करतील मला माहित नाही. धबधब्याकडे जातानाच थोडंसं अलीकडे पासूनच पाण्याचा आवाज यायला चालू झालाय, म्हणजे त्या आवाजावरूनच तुम्हाला कळतं की तुम्ही बरोबर वॉटरफॉलच्या अगदी जवळ आलाय. थोडासा उशीर झाला इथं पण यायला, 5 वाजलेत बरोबर. क्षणाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो, तो हाच ठोसेघर वॉटरफॉल.
अजून असेल इकडे कुठं.
वाव, सुंदर अप्रतिम असं निसर्गाचं दृश्य हे दिसणार आहे. वा वा वा, कसं वाटलं फर्स्ट इम्प्रेशन धबधब्याचं?
भारी, एकदम मस्त, म्हणजे तुझ्यासारखा आहे एकदम छान, मूडच फ्रेश झाला आमचा.
धबधबा कसा? आणि हा आहे ठोसेघरचा धबधबा. तर हा होता ठोसेघरचा नयनरम्य असा मोठा धबधबा. आता जाऊया छोट्या धबधब्याकडे, जे की इथं दाखवलं छोटा धबधबा या साईडला. चला, आणि हे आमचं स्क्वॉड. आणि फायनली आमची कास पठारची ट्रिप सक्सेसफुल झाली. खूप दिवसापासूनची इच्छा होती की कास पठारला जाऊया, 3-4 वर्षापासून तर प्लॅनिंगच होत होतं आणि फायनली ह्या वेळेस तर येणं झालंच आहे. तर कास पठारला जायच्या एक 5-10 किलोमीटर आधी हा एक स्पॉट लागतो की जो खूप सुंदर आहे. तुम्ही जाताना किंवा येताना थांबू शकता. तर थोडंसं टायमिंगचं बघून तुम्ही सूर्यास्ताच्या वेळेला तर खूप छान फोटोज निघतील.
तर हा तोच व्ह्यू आहे.
छान निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही फोटोज, व्हिडिओज किंवा एक दोन क्षण विश्रांती पण घेऊ शकता इथे.
आणि कास पठारचं जर सांगायचं झालं तर एक दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुमचे एक पर्सनल व्हेकल असेल तर पार्किंग व्यवस्थित करा, कारण पार्किंग फुल झाल्यानंतर तुम्हाला ते रोडवर गाडी लावायला होतात. आज आमच्या सोबतची जी दुसरी एक गाडी होती ती पण थोडीशी घासल्या गेली थोडीशी.
येस. हा.
तर थोडंसं पार्किंग करताना काळजीपूर्वक करा, रस्त्याच्या कडेला दाबून गाड्या वगैरे लावा. आणि दुसरं म्हणजे होता येईल तेवढं स्वतःचे पाणी बॉटल वगैरे सोबत कॅरी करा, कारण खूप जास्त एरिया कव्हर करण्यासारखा.
येस.
आणि अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणलं तर आम्ही ज्या वेळेस आता ह्या टायमिंगला आलो, ह्या वेळेस फुलांचा सीझन ऑलमोस्ट संपलाय, म्हणजे खूप कमी.
म्हणजे बहार ऑलमोस्ट संपलाय, कारण ह्यावेळेस एंडिंगला आलोय आम्ही पूर्ण.
येस, सो खूप कमी फुलं होती, त्याच्यामुळं काही इतकी जास्त फुलं आम्हाला बघण्यात नाही आली. त्यामुळं ज्यावेळेस सीझन सुरू होतो त्यावेळेस तुम्ही लगेच तुमचं तिकीट वगैरे बुक करा आणि होता येईल तेवढं 1-2 आठवड्यामध्ये याचा कव्हर करा.
येस.
तर आमचं ही कास पठारची ही अशी एक ट्रिप होती, आम्ही प्रयत्न केला जेवढे फुलं.
आणि ती सक्सेसफुली झालीये फायनली.
येस, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब.
नक्की सांगा. प्लीज सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
येस, आणि आपण अशाच नवीन नवीन ठिकाणी नवीन नवीन व्हिडिओ सोबत भेटूया. तर चला तर मग Bye bye.
तोपर्यंत.